माझ्या माता बहिणींनो, तुम्ही सर्वजण 1500 रुपयाची वाट बघत आहेत. 1500 रुपयाची वाट बघत आहेत म्हणजे जून महिन्याची वाट बघत आहेत. तर बघा, तुमच्यासाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आत्ताच आलेली आहे. थोड्याच वेळात अपडेट आलेला आहे. थोड्याच वेळात तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. आनंदाची बातमी हे बघा, अजूनपर्यंत ज्यांना मे महिन्याचे पैसे आले नाहीत त्यांच्या खात्यात थोड्याच वेळात अजून पैसे होऊन जातील. मे महिन्याचा हप्ता अजून आलेला नसेल त्यांना, कारण मे महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. काही किंचित बहिणी जरी बाकी असतील त्यांना काही थोड्याच वेळात पैसे होऊन जातील, काही टेन्शन घेऊ नका. आता तुमचा सवाल आहे, जून महिन्याचे 1500 रुपये कधी येतील? तर बघा, जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ना, हे जून महिन्याचे 1500 रुपये याच महिन्यात मिळणार आहे, याच महिन्यात मिळणार आहे, याच महिन्यात. तर थोडी वाट बघा, याच महिन्यात कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जून महिन्याचे देखील 1500 रुपये येणार आहेत बहिणींनो. ही सर्वात मोठी अपडेट होती. चला लाईक करा, मोठी अपडेट होती, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल.